Kalpeshwar Uttarakhand राज्यातील उर्गम दरीत पंचकेदारांपैकी नटलेले एक प्रसिद्ध मंदिर आहे. भगवान शिवच्या जटा येथे प्रगट झाल्याने त्यांना येथे कल्पेश्वर या नावाने पूजले जाते. या ठिकाणी भगवान शंकराची मूर्ती नैसर्गिक खडकात म्हणजे शिलारूपात आहे. मंदिर अत्यंत शांत, निसर्गरम्य आणि हिरवाईने नटलेलं आहे. खरं तर उर्गम दरीत हिरवीगार शेती, फळझाडे, देवदार वृक्ष आणि पर्वताच्या मधून वाहणारे छोटे मोठे ओढे असे निसर्गरम्य सौंदर्य अनुभवायला मिळते. येथे हवेतील गारवा, पक्ष्यांचा मधुर आवाज आणि वातावरणातील शांतता, त्यामुळे ती एक जागा आध्यात्मिक आणि ध्यान योगासाठी योग्य मानली जाते.
All right, back to the journey. आज फार लेट झाला. <laughs>
इथंच आपल्या जवळ 10:30 वाजले.
हा, 10:30 वाजले. तर ब्रेकफास्ट केला, पण आम्हाला शॉलवाला भेटला, तर घरच्यांसाठी काहीतरी घेऊन जाऊ अशी इच्छा होती.
नाही नाही, अवघा बसला.
<laughs> बरोबर, घ्यावं लागतंच.
माझ्या लक्षात नाही आलं, नंतर मला कळलं का 4-5 घ्यावं लागेल.
<laughs> अरे बापरे, इथं चांगलंच हे झालेलं आहे. पाणी येऊन रस्त्याचं, अरे बापरे, रस्त्याचं काम चालू आहे. आपण साईडने जाऊ. तर आता डायरेक्ट कल्पेश्वर जाणार, कुठं स्टॉप घ्यायचा नाही. कल्पेश्वरला एकदा दर्शन घेतले की बद्रीनाथ. बद्रीनाथला सध्या दिवसा गर्दी होती, म्हणून मग आपण प्लॅन केलं की संध्याकाळी तिथं पोहोचायचं बद्रीनाथला, आणि म्हणजे 3-4 वाजता दर्शन लवकर होतील आणि पुढे मानाला जाऊन स्टे करता येईल. माना मात्र उद्या एक्सप्लोर करता येईल. साधारण हे प्लॅन आहे. बाकी बाजूचे नजारे जबरदस्त आहेत, तुम्ही पाहू शकता. ये हसी वादियाँ, ये खुला आसमां, आ गए हम कहाँ मेरे जाने जा, इन बहारों से कली खिल गई, मुझको तुम जो मिले हर खुशी मिल गई. वाव, झाड पहा यार. मेरी जाने जा, मैं तेरी चांदनी.
मंडळींनो, कल्पेश्वर मंदिर चमोली जिल्ह्यात उर्गम व्हॅलीत आहे. खरं तर उर्गम व्हॅली फार सुंदर आहे, म्हणजे हिरवीगार शेती आहे, फळझाडं आहेत, तिथं वेगवेगळी देवदाराची वृक्षही आहेत. हे मंदिर समुद्र सपाटीपासून सुमारे 2200 मीटर उंचीवर वसलेलं आहे. येथे पोहोचण्यासाठी जोशी मठाहून हेलंग या गावापर्यंत वाहनाने जाता येते. पूर्वी सुमारे 2 ते 3 किलोमीटर चालायला लागत होतं, पण हेलंगच्या पुढेही आता रस्ता झालेला आहे, जे मंदिराच्या एकदम दारापर्यंत तुम्हाला घेऊन जाते.
बाजूला एक फार सुंदर असा धबधबा आहे, तर तो तिथे एक सस्पेन्शन ब्रिज आहे जो क्रॉस करून आपण मंदिराच्या आत जातो. चला तर मग तुम्हाला दर्शन देतो आज.
जवळपास 15 ते 16 किलोमीटरचा रफ पॅच क्रॉस करून आपण पोहोचलेलो आहोत कल्पेश्वरमध्ये. आणि इथं साधारण तिथपर्यंत आपल्याला चालत जायचंय. कल्पेश्वरला ट्रेक हा फार नाही आहे, वॉकिंग डिस्टन्स आहे, पण तिथपर्यंत पोहोचण्यासाठी जबरदस्त मेहनत आहे. मनमोहक दृश्य आहेत, अलकनंदा वाहतीये, हा सस्पेन्शन ब्रिज आहे, आपल्या प्रत्येक पावलाला थोडं थोडं हलतोय. आणि बाजूला जर तुम्ही पाहताल तर एकदम सुंदर असा धबधबा आहे, पाण्याचा खळखळाट, फार सुंदर ठिकाण आहे. मगाशी बोलता बोलता म्हणलो, महादेवजी एवढ्या वर येऊन का बसलात, थोडंसं खाली बसला असता दर्शन छान झालं असतं, पण का इथे येऊन बसले याचं उत्तर आता मिळालं इथं आल्यावर. कशी वाईब आहे. HarHarMahadev. शमशान घाट मोक्षधाम, शमशान घाट आहे तिथं. आपण इकडे वरच जाऊ मंदिरात. फार भारी वाटतंय. आणि मागचे नजारे पहा तुम्ही. पुन्हा एकदा म्हणाल, देवभूमी स्वर्गभूमी. तो सस्पेन्शन ब्रिज तिथनं आलो आपण. हर हर, या सगळे लाईन मध्ये या. हर हर शंभो, हर हर. आज आपण पंचकेदार दर्शनाला महाराजांना घेऊन आलेलो आहे. आज कल्पेश्वर म्हणजे पाचवे केदार महाराजांचे दर्शन होते. हर हर. हळू ना. Mahadev शंभो, HarHarMahadev बाबाजी भोलेनाथ की जय.
ओम नमः शिवाय. चालताना ओम नमः शिवाय, HarHarMahadev, ओम नमः शिवाय. जय हो, जय हो. आपण आलो आहोत कल्पेश्वर मंदिराच्या इथं. आतमध्ये गेलो कारण 1 वाजता बंद होतं. पटकन जलाभिषेक करून घेतला सर्वच जणांनी. आणि साधारण मंदिराचं स्ट्रक्चर असं, नंदी महाराज आहेत, नंतर आहेत हनुमानजी, नंतर आहेत शिवपार्वती आणि मग 3 शिवलिंग. तर ह्या पूर्ण स्ट्रक्चरला हे जटा म्हणतात. तर हे झाले जटाधारी Mahadev. तर मंडळींनो, पंचकेदार दर्शनासाठी आपण महाराजांना आणलो होतो. हे आहेत आपले 5वे केदार म्हणजे कल्पेश्वर. आणि इथं महाराजांचा जल अभिषेक झाला, म्हणजे कल्पेश्वराच्या जल अभिषेक बरोबर महाराजांची मूर्ती समोर ठेवण्यात आली. आणि ह्याच्यापेक्षा मोठं सुख नाहीये, कारण पंचकेदारमध्ये 2 केदारच्या वेळेस आपण फक्त महाराजांना बाहेरनं दर्शन दिलं होतं, आतमध्ये अलाउड असेल नसेल काही विचारलं नव्हतं. पण कल्पेश्वरला आल्यानंतर आतमध्ये मूर्ती पंडितजींनी ठेवली आणि जलाभिषेक करवला. HarHarMahadev, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. शांती शांती शांती, HarHarMahadev. हा कसलं प्रसन्न वाटतं. आणि आताचा आवाज घुमत होता. तर नमस्कार मंडळी, इथं आलो आणि एकदम पीसफुल वाटतंय, शांत वाटतंय. फार सुंदर जलाभिषेक झालाय. इथं आलोय आपण तर इथली थोडीशी जागेची माहिती देऊ.
जसं की मागच्याही व्हिडिओमध्ये मी बोललो, तुंगनाथच्या वेळेस असेल किंवा केदारनाथच्या वेळेस, पूर्ण पंचकेदारला पांडवांची आणि महाभारत म्हणजे कौरव पांडव युद्धानंतरच्या झालेल्या गोष्टींशी निगडीत आहे. तर ज्यावेळेस युद्ध झालं, ब्रह्म हत्या झाल्या, त्यानंतर पांडवांना मनशांती हवी होती. त्यांनी काशीला जाऊन भगवान शंकरांची शोध मोहीम चालू केली, कारण भगवान शंकर त्यांना दर्शन देऊ इच्छित नव्हते. जसं की भीमांनी भगवान शंकराला बैलाच्या रूपात म्हणजे पाठीला पकडून ठेवलं. त्यानंतर 5 ठिकाणी पंचकेदार हे वेगवेगळ्या स्वरूपात प्रगट झाले. प्रसन्न झाल्यानंतर केदारनाथला जसं पाठीचं आहे, तसंच मदमहेश्वरला पोटाचं म्हणजे नाभिभाग, तुंगनाथला झाल्या भुजा, रुद्रनाथला झालं चेहरा आणि कल्पेश्वरला झालं जटा. तर जटारूपी मंदिर इथं आहे. या गुफामध्ये साधारण शिवलिंग एक जटाच्या रूपात इथं प्रगट झालेलं आहे. तर त्यामुळं इथं हे जर तुम्ही स्ट्रक्चर पाहताल तर पूर्ण गुफेच्या अंदर म्हणजे मधल्या बाजूला जटेचं स्वरूपी शिवलिंग आहे. बरं, आता कल्पेश्वर हे नाव का असं का पडलं? तर पौराणिक कथा जर आपण वाचल्या तर ऋषी दुर्वासा यांनी कल्पवृक्षाखाली बसून तिथं भगवान शंकराची पूजा केली होती आणि त्यांची याचना केली होती आणि ती कडक याचना झाल्यानंतर या जागेला कल्पेश्वर असं नाव पडलं. म्हणजे कल्पवृक्ष आणि कल्पेश्वर ही थोडीशी काल्पनिक असेल किंवा पौराणिक असेल ती अशी कथा वाचण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे या जागेचं काही महत्त्व आहे. तिथं आल्यानंतर म्हणजे मी बऱ्याच वेळा रस्त्याने येताना म्हणत होते की महादेवजी थोडंसं खाली बसलं असतात तर दर्शन सगळ्यांना सुकर झाले असते, कारण इथं वर येताना बऱ्याच अडचणी आहेत, रस्ते व्यवस्थित नाही आहेत किंवा सगळ्याच गोष्टी आहेत. पण साधारण इथं आल्यानंतर जे वातावरण इथं पाहिलं, जे देवभूमी आपण म्हणतो ते इथं आल्यानंतरच कळतं. मग बाजूला असलेले डोंगर असू द्या, वाहणारी अलकनंदा नदी असू द्या, धबधबे असू द्या, तर अशा ठिकाणीच स्वर्ग सर्व भूमीवरच भगवान येऊन बसू शकतात, विराजमान होऊ शकतात. HarHarMahadev. मंदिराच्या आवारात वेगवेगळ्या देवांचे मूर्ती आहेत. तर मग इथं कपिल लिंग दर्शन म्हणजे कल्पनाथ मंदिर साधारण समितीने एक मंदिर बांधलेलं दिसतं, देवग्राम उग्रम घाटी. अच्छा अच्छा, ते समितीचं नाव आहे कपिल लिंग दर्शन आहे इथं. इथं केदारनाथचं जसं पाठीचं दर्शन आहे तिथं त्याच स्वरूपी इथं पाठी स्वरूपी लिंगचं मंदिर आहे. तर 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन करता येईल. शंभो HarHarMahadev.
देवाचा निरोप घेतोय आणि आपण बद्रीनाथच्या मार्गे लागणार आहोत. तर मित्रांनो, दर्शन फार सुंदर झालं. तिथं आहेत कल्पेश्वर महाराज आणि आपण निघालोय बद्रीनाथ धामकडे. पॉझिटिव्ह एनर्जी आहे. हा आहे मोठा धबधबा. अंबर, कसं वाटतंय?
एकदम एकदम छान वाटतंय. अनएक्सपेक्टेड होता रस्ता, कारण आम्हाला वाटलं 14 किलोमीटरचा कच्चा रस्ता आहे, पण रस्ता फार उखडलेला आहे. सो ट्रेकपेक्षा काय हा प्रवास कमी नाही. आणि परत आता आम्ही निघालोय बद्रीनाथसाठी. हर हर Mahadev.
Mahadev. खरं तर ते म्हणतात ना की कुठल्याही गोष्टीची प्राप्ती जर करायची असेल तर त्याच्या आधी परीक्षा द्यायला लागते.
बरोबर.
तर रस्ता म्हणजे परीक्षा होती. ती परीक्षा पास झालो आणि आपल्याला दर्शन भेटले.
दर्शन एकदम छान झालं.
येस. आणि सर्वात महत्त्वाचा अभिषेक आणि महाराजांच्या मूर्तीचा अभिषेक झाला, त्याच्यापेक्षा मोठा आनंद नव्हता.
अभिषेक करायला भेटला.
तर मंडळींनो, खरं तर पंचकेदार करणार होतो, पण जसे सुरुवातीला बोललो तसे काही कारणास्तव आम्हाला परत जावे लागणार आहे. आपले दोन केदार राहिले आहेत, रुद्रनाथ आणि मध्यमहेश्वर. हे दोन्ही केदार संजीवनीबरोबर करण्याचा मानस आहे. बद्रीनाथ आणि माना हे पंचकेदारचा भाग नसतील, पण त्याचे व्हिडिओज नक्कीच पोस्ट करेन. पुढची जर्नी संजीवनीबरोबर रुद्रनाथजीच्या दर्शनाला. भेटू मग रुद्रनाथच्या ट्रेकवर.